भीषण अपघात, खाजगी बस शंभर फूट दरीत कोसळली, अठ्ठावीस प्रवासी जखमी. बुलढाण्यामधून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. ही बस इंदोरहून अकोल्याकडे जाणारी खाजगी बस अचानक दरीत कोसळल्याची घटना घडली. मात्र या अपघातात बसमधील अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेत. सर्व प्रवासींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र याबाबत माहिती समोर आलेल्यानुसार इंदोर येथील रॉयल ट्रॅव्हल्सच्या बसचा बुलढाण्यात भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. तर बुलढाण्यामधील जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर मार्गावरील करोली घाटात खाजगी बस शंभर फूट खोल दरीत कोसळून हा अपघात झाला. मात्र आज सकाळी बस इंदोरकडून अकोलाकडे जात असताना साडेपाच वाजता हा अचानक अपघात झाला. मात्र जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर मार्गावरील दुर्गम अशा करोली घाटात अपघात झाल्याने मदत कार्य उशिरा सुरू झाले. मात्र या घटनेची माहिती मिळताच मध्य प्रदेश पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्यात. परंतु अपघातातील अपघातात अठ्ठावीस जण प्रवासी जखमी झाले असून सर्व जखमींवर दर्यापूर, मध्य प्रदेश व बुऱ्हाणपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Surya Marathi news bureau report, Buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.